नमस्कार. मृत्यूची वेळ अनिश्चित असली तरी मृत्यू निश्चित आहे आणि मृत्यूनंतर आपल्या मालमत्तेचं काय व्हावं याची व्यवस्था लावण्याचा सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे मृत्युपत्र अर्थात will करून ठेवणं. आता मृत्युपत्र का करावं, मृत्युपत्र कसं करावं, मृत्युपत्र करताना काय काळजी घ्यावी याविषयी असंख्य माहिती आपल्यापर्यंत या अगोदरच पोहोचली असेल. मात्र मृत्युपत्र कोणी करू नये याबद्दल जास्त कोणी बोलताना आढळून येत नाही, कारण मृत्युपत्र कोणी करू नये हा विषयच कोणी कधी लक्षात घेत नाही. मध्यंतरी माझ्याकडे एक व्यक्ती आली होती, त्यांची काही मालमत्ता होती आणि त्यांना एकच कायदेशीर वारस होता आणि त्यांना मृत्युपत्र करायचं होतं. तेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्हाला जर एकच कायदेशीर वारस आज रोजी हयात आहे आणि तुमची जी काही सगळी मालमत्ता आहे ती त्यालाच मिळावी अशी जर तुमची इच्छा आहे तर ती आपोआप होणारीच गोष्ट आहे, त्याच्याकरता मृत्युपत्र करण्याची काहीही आवश्यकता नाही. आता त्या व्यक्तीशी माझं हे जे संभाषण झालं, आमचं हे जे बोलणं झालं, तेव्हा माझ्या डोक्यात हा प्रश्न आला की हे सगळ्यांना कळलं पाहिजे की मृत्युपत्र कसं करावं, का करावं, कोणी करावं याबद्दल खूप बोललं जातं, पण मृत्युपत्र कोणी करू नये किंवा कोणाला मृत्युपत्र करण्याची आवश्यकताच नाहीये याबद्दल विशेष कोणी बोललं जात नाही. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये त्याच विषयाची चर्चा करणार आहोत की मृत्युपत्र कोणी करू नये. सगळ्यात पहिलं मगाशी मी जे उदाहरण सांगितलं की एखाद्या व्यक्तीला समजा एकच कायदेशीर वारस आहे आणि त्याच कायदेशीर वारसाला त्याला आपली सगळी मालमत्ता मिळावी अशी इच्छा असेल तर ते वारसा हक्काने आपोआप म्हणजे बाय डिफॉल्ट होणारी गोष्ट आहे. त्याच्याकरता तुम्ही मृत्युपत्र करून तजवीज करण्याची काहीही आवश्यकता नाही. आता त्या वारसा व्यतिरिक्त इतर कोणाला मिळावं अशी जर तुमची इच्छा असेल तर मृत्युपत्र करण्याची गरज आपण समजून घेऊ शकतो. पण एकच वारस आहे, त्यालाच सगळं द्यायचंय, तर अशा परिस्थितीत मृत्युपत्राकरता वेळ, पैसा आणि मेहनत वाया घालवू नका, त्याचा विशेष काहीही उपयोग होणार नाही. दुसरं उदाहरण, समजा एखाद्या व्यक्तीला आपल्यानंतर काय तजवीज करायचे ह्यात निर्णयच करायचा नसेल तर त्या व्यक्तींनी सुद्धा मृत्युपत्र करण्याच्या भानगडीत पडू नये. कारण आपल्यानंतर कोणाला काय मिळावं, आपल्या मालमत्तेचं काय व्हावं याची तजवीज करण्याकरता आधी त्याचा निर्णय होणं गरजेचं आहे. आणि बरेचदा असं असतं की जी व्यक्ती हयात आहे किंवा जी व्यक्ती आता उतार वयाकडे आहे त्यांचा असा निर्णय न करण्याकडे कल असतो.
आणि असा कल असायचं एक मुख्य कारण म्हणजे आपल्या शेवटच्या थोड्या बहुत वर्षामध्ये असलेल्या वारसांना कशाला दुखवा, आपल्यानंतर जे काय व्हायचं ते होईल, जे काय त्यांना करायचं ते ते करतील, पण आपण काहीतरी लिहून ठेवायचं, मग त्यातनं गैरसमज होणार, मग त्यातनं ते वारस आपल्याला नावं ठेवणार, हे ज्याला टाळायचंय त्यांनी मृत्युपत्र करण्याच्या भानगडीतच पडू नये. म्हणजे तुम्ही तुमच्या मालमत्तेबद्दल काय व्हावं याचा निर्णयच जर करणार नसाल तर तुम्हाला मृत्युपत्र वगैरे करण्याची अजिबात आवश्यकता नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे एखाद्या व्यक्तीला जे काही कायदेशीर वारस असतील त्या सगळ्या वारसांना समप्रमाणात त्याची मालमत्ता मिळावी अशी जर इच्छा असेल तर ते मगाशी एकाच वारसाचं आपण जे बोललो तसंच इथे सुद्धा हे आपोआप होणारी, बाय डिफॉल्ट होणारी गोष्ट आहे. त्याच्याकरता मृत्युपत्र करून ठेवण्याची आवश्यकता नाही. म्हणजे एखाद्या उदाहरणाने जर समजून घ्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीला 4 कायदेशीर वारस आहेत आणि त्याची जी काही मालमत्ता आहे ती त्या चारही वारसांना समप्रमाणात म्हणजे प्रत्येकी 1/4 किंवा 25% असं मिळावं अशी त्याची जर इच्छा असेल तर वारसा हक्काने तेच होणार आहे की एखादी व्यक्ती निधन झाल्यावर त्याचे जे काही कायदेशीर वारस असतील त्या सगळ्यांना समप्रमाणात त्या मालमत्तेमध्ये वारसा हक्क मिळतोच. मग जर तुम्हाला समानच हक्क द्यायचा आहे तर त्याच्याकरता मृत्युपत्राचा घाट घालायची काहीच गरज नाही. म्हणजे तुम्हाला एकच वारस असेल त्यालाच द्यायचं असेल तर मृत्युपत्र करू नका. तुम्हाला एकापेक्षा अधिक वारस असतील पण त्या सगळ्यांना समप्रमाणात मिळावं अशी तुमची इच्छा असेल तरी सुद्धा तुम्हाला मृत्युपत्र करायची आवश्यकता नाही. कारण तुम्ही मृत्युपत्र नाही केलं तरी सुद्धा याप्रमाणेच होणार आहे, सगळ्यांना समान हक्कच मिळणार आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या माणसाकडे विशेष मालमत्ताच नाहीये त्याला मृत्युपत्र करायचं काही कारणच नाही. विशेषतः अचल मालमत्ता तुमच्याकडे जर विशेष नसेल तर तुम्ही मृत्युपत्र न करून चालण्यासारखं आहे. कारण चल मालमत्ता जी असते त्याच्यात तुम्ही नॉमिनेशन वगैरे मार्गाने त्या मालमत्तेचं काय व्हावं हे ठरवू शकता आणि त्याबद्दल जर तुमच्या वारसांमध्ये सुद्धा काही वाद होणार नसतील ही तुमची खात्री असेल तर तुम्हाला मृत्युपत्र करायची आवश्यकता नाही. म्हणजे एखाद्याकडे मालमत्ता अत्यल्प असेल किंवा ज्या व्यक्तीकडे मालमत्ता विशेष अशी नाहीच आहे त्याने सुद्धा मृत्युपत्र करायच्या भानगडीत पडू नये. आता मृत्युपत्र न करणं किंवा मृत्युपत्र करायची गरज नाही असं मी जेव्हा म्हणतो तेव्हा बऱ्याच लोकांना त्याबद्दल आश्चर्य वाटतं.
लोक मला असं सुद्धा विचारतात की वारसा हक्काने मिळण्याकरता आम्हाला एक प्रक्रिया करायला लागेल, मग आम्ही जर आत्ता मृत्युपत्र केलं तर ती आमची प्रक्रिया टळेल ना? तर काही वर्षापूर्वी खरोखर तसं होत होतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर मृत्युपत्र केलं असेल, विशेषतः नोंदणीकृत वगैरे मृत्युपत्र केलं असेल, तर त्या नोंदणीकृत मृत्युपत्राच्या अनुषंगाने त्या मालमत्तांच्या मालकीची बदल केले जायचे किंवा त्याचे अभिलेख म्हणजे रेकॉर्ड बदलले जायचे. पण मध्यंतरी काय झालं की बरीचशी बनावट मृत्युपत्रांची प्रकरणं उद्भवली आणि मग आता सर्वसाधारणतः मृत्युपत्राच्या आधारे मालमत्ता हस्तांतरण करायला जवळपास सगळी शासकीय आणि निमशासकीय कार्यालये नकार देतात. ते काय म्हणतात की तुमचं मृत्युपत्र आहे ना, तुम्हाला खात्री आहे ना, ते योग्य आहे ना, मग तुम्ही सक्षम दिवाणी न्यायालयात जा आणि त्याचं प्रोबेट घेऊन या. ते प्रोबेट एकदा का आम्हाला दिलं की आम्ही तुमची नोंद करून टाकू. आता कायद्याने विचार करायचा झाला तर हे चुकीचं आहे, पण चुकीचं असो बरोबर असो, वास्तव हल्ली हेच आहे. बहुतांश ठिकाणी मृत्युपत्राच्या अनुषंगाने मालमत्ता नावावर होण्याकरता प्रोबेट आणायला सांगितलं जातं. आता एखाद्या व्यक्तीने मृत्युपत्र नाही केलं तर त्याच्या वारसांना वारस दाखला लागतो आणि जर मृत्युपत्र करूनही प्रोबेट लागणारच असेल तर मृत्युपत्र करण्याचा तसा काय फायदा? कारण वारस दाखला आणि प्रोबेट या दोन्हीची सर्वसाधारण प्रक्रिया आणि सर्वसाधारण खर्च हा समसमानच आहे. म्हणजे पूर्वी जेव्हा मृत्युपत्र करून वारसांचा आपला त्रास टळत होता तेव्हा मृत्युपत्र करणं फायद्याचं ठरत होतं. पण आज जर एकच वारस असेल त्यालाच सगळं देणार असाल, जे काही कायदेशीर वारस आहेत त्यांना सगळ्यांना समप्रमाणात देणार असाल किंवा तुमच्याकडे विशेष मालमत्ताच नसेल तर ह्या तीन, विशेषतः ह्या पहिल्या दोन उदाहरणांमध्ये जिथे एकाच वारसाला सगळं मिळत आहे आणि जिथे सगळ्या वारसांना समप्रमाणात मिळत आहे त्यांना त्या मृत्युपत्राचा अंमल देण्याकरता प्रोबेट करता दिवाणी न्यायालयात जायचंच आहे. मग ते दिवाणी न्यायालयात प्रोबेट करता गेले काय आणि वारस दाखल्याकरता गेले काय, तसा विशेष काही फरक पडत नाही. पण हेच जर तुम्हाला विविध वारसांना विविध टक्केवारीत मालमत्ता मिळावी अशी इच्छा असेल तर मात्र मृत्युपत्र करणं क्रमप्राप्त आहे. कारण वारसा हक्काने जे हक्क मिळतात ते बाय डिफॉल्ट किंवा आपोआप समप्रमाणात मिळतात. पण तुमची जर इच्छा असेल की एखाद्याला 20% हिस्सा मिळावा, एखाद्याला 30% मिळावा, एखाद्याला 25% मिळावा, असं जर तुम्हाला करायचं असेल तर मात्र तुम्ही मृत्युपत्र करणं अगदी आवश्यक आहे. कारण त्याच्या अभावात सगळ्यांना समप्रमाणात हक्क आणि हिस्सा मिळेल, जे तुमच्या अंतिम इच्छेच्या विपरीत आहे. म्हणून जेव्हा जेव्हा विशेषतः उतार वयात तुम्हाला मृत्युपत्र करायला सांगितलं जातं किंवा मृत्युपत्र करा असा विचार तुमच्या मनात येतो, तेव्हा तुम्ही आपली मालमत्ता आणि त्याबद्दल आपला निर्णय ह्या दोन गोष्टींचा विचार करा आणि या दोन गोष्टींच्या अंमलबजावणीकरता मृत्युपत्राची खरंच गरज आहे का, असा स्वतःशी विचार करा. याबाबत तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचा सुद्धा सल्ला घेऊ शकता. पण माझा अनुभव असा किंवा माझ्याकडे लोक येऊन जे सांगतात त्यांचा बहुतांश लोकांचा अनुभव असा की गरज नसलेली गोष्ट गरज नाही करू नका असं सांगितलं जाण्याचं, प्रामाणिकपणे सांगितलं जाण्याचं प्रमाण अत्यल्प आहे. म्हणून मी या व्हिडिओमध्ये वर जे आपण 2-3 प्रयोग किंवा 2-3 आपण संभावना बघितल्या, त्या संभावना जर तुमच्याशी मिळत्या जुळत्या असतील तर तुम्हाला मृत्युपत्र करायची आवश्यकता नाही असं माझं स्पष्ट मत आहे. तरी मालमत्ता तुमची असल्यामुळे याबाबत अंतिम निर्णय हा तुम्हीच घेणं अपेक्षित आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.